नमस्कार सर्वांना, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मोड आलेल्या मुगाची सुकी भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता मोड आलेले मूग आहेत, टोमॅटो कट करून घेतलेला आहे, कांदा आहे, कढीपत्ता, लसूण आणि थोडासा त्यामध्ये बटाट्याचे काप करून घालणार आहे. साठी बनवा, ऑफिसचा डबा असो किंवा स्कूलचा डबा असो, अशा पद्धतीने मोड आलेल्या मुगाची आणि बटाट्याची भाजी नक्की बनवून बघा, चवीला अप्रतिम लागते. तुम्ही इथे पाहू शकता एकदम सुरेख दिसत आहे आणि चवीलाही भन्नाट बनते. अशा पद्धतीने नक्की बनवा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
चला तर मग भाजी कशी बनवायची ते पाहूया. त्यासाठी गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे आणि त्यामध्ये साधारणतः दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल हलकंसं गरम होऊन द्यायचं आहे. त्यामध्ये चार ते पाच लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मोठ्या कुटून घेतलेल्या आहेत, त्या तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. मी इथे फोडणीमध्ये जिरे आणि मोहरी घातलेली नाही, तुम्ही ते घालू शकता. आणि पाच ते सात कढीपत्त्याची पानं होती, ती स्वच्छ धुवून घेतलेली होती, ती तेलामध्ये फोडणीमध्ये घातलेली आहेत. एक कांदा कट करून घेतलेला तो तेलामध्ये परतून घ्यायचा. कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत आपण तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. दोन मिनटं परतून घेतल्यानंतर कांदा हलकासा ब्राऊन झालेला आहे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे. थोडंसं परतून घेतल्यानंतर एक लहान टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, तो थोडासा तेलामध्ये परतून घ्यायचा. टोमॅटो थोडासा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. एक ते दोन मिनटं छान असं परतून घेतलं. कांदा पण हलकासा ब्राऊन झालेला आहे, टोमॅटो पण छान असा मऊ झालेला आहे. इथे आपल्याला कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तुम्ही लाल तिखटही वापरू शकता. साधारणतः दोन चमचे मी कांदा लसूण मसाला त्यामध्ये घालणार आहे. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. थोडंसं परतून घेतलं. आता जे मोड आलेले मूग आहेत ते आता आपल्याला तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर सुकी भाजी बनवायची असेल तर मोड आलेल्या मुगाची सुकी भाजी बनवू शकता, परंतु थोडंसं त्यात बटाट्याचे काप करून घातले तर भाजी आणखी चवीला छान लागते. म्हणून मी एक बटाटा तो छान असा कट करून घेतलेला आहे आणि या बटाट्याचे काप मी यामध्ये मिक्स करून घेणार आहे. थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून पाणी न घालता मंद गॅसवरती थोड्या वेळासाठी भाजी शिजू द्यायची आहे. सुरुवातीला आपण लगेच त्यामध्ये पाणी घालणार नाही, पाणी न घालता थोड्या वेळासाठी वाफ द्यायची आहे. आता थोडंसं एकत्रित सर्व एकत्रित छान असं मिक्स करून झालेलं आहे आणि आता त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. वरून चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर थोडंसं मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि झाकण ठेवून ही भाजी आपण छान अशी शिजू देणार आहे. लगेच पाणी घालायचं नाही, लगेच जर पाणी घातलं तर भाजीची चव थोडीशी बदलते, म्हणून मी पाणी न घालता थोडीशी वाफ देण्यासाठी झाकण ठेवलेलं आहे. भाजी मंद गॅसवरती, ज्यावेळी आपण झाकण ठेवतो त्यावेळी मंद गॅसवरती भाजी छान अशी शिजू द्यायची. थोड्या वेळानंतर मी झाकण काढलेलं आहे, पुन्हा एकदा परतून घेतलेलं आहे. भाजीमध्ये जर पाणी घातलं नसेल तर गॅसची फ्लेम शक्यतो लो ठेवायची. मंद गॅसवरती जर तुम्ही भाजी शिजवली तर ती करपत नाही. आणखी थोडंसं मी परतून घेतलं एकसारखं, तुम्ही इथे पाहू शकता मिक्स करून घेतलेलं आहे.
टिफिनसाठी जर भाजी बनवायची म्हटलं तर आपण शक्यतो त्यामध्ये जास्त पाणी घालून भाज्या शिजवत नाही. भाजी ही कोरडी सुकी भाजी आपल्याला बनवायची होती, त्यामुळे मी त्यामध्ये साधारणतः अर्धा कप पाणी त्यामध्ये घालणार आहे. जास्त पाणी घालायचं नाही आणि एवढ्या पाण्यामध्ये ही भाजी छान अशी झाकण ठेवून शिजू द्यायची आहे. ही भाजी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. बटाट्याचे कापही करून घेतलेले आहे, ते पटकन शिजतात आणि मोड आलेले मूग आहेत त्यालाही शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. झाकण थोडंसं पाणी घातलं, मिक्स करून घेतलं आणि झाकण ठेवून छान अशी वाफ दिलेली आहे. तुम्ही ते पाहू शकता भाजी छान अशी शिजलेली आहे आणि थोडंसं त्यामध्ये पाणी आहे म्हणून आणखी थोड्या वेळासाठी भाजी कोरडी होऊ द्यायची आहे. आपण यामध्ये कोणतेही वाटणातले मसाले घातलेले नाहीत. थोडंसं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, एक चमचा मी त्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. सर्व छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि भाजी आपली तयार आहे. सकाळी घाई गडबडीत जर टिफिनसाठी भाजी बनवायची असेल तर तुम्ही नक्की बनवून बघा, चवीला अप्रतिम लागते. भाजी तयार झालेली आहे. एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. मग मुलांचा स्कूलचा डबा असो किंवा ऑफिसचा डबा असो, अशा पद्धतीने सुकी भाजी नक्की बनवा. तुम्ही भाकरी, भात, चपातीबरोबर खाण्यासाठी अशा पद्धतीने भाजी नक्की बनवून बघा. मोड आलेले मूग आणि बटाट्याची भाजी चवीला अप्रतिम लागते. तुम्ही एकदा बनवा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा की भाजी कशी झाली होती. तुम्ही ते पाहू शकता, पाहता क्षणी खावीशी वाटणारी अशी भाजी झालेली आहे. एकदम सुरेख दिसत होती आणि चवीलाही खूप छान झालेली. भाजी तर खूप सुंदर झालेली आणि डब्यासाठी कमी वेळामध्ये ही बनणारी भाजी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.